नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. एकशे वीस तास पाच दिवस उलटले तरी अजून महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री ठरलेला नाही. खरं तर हे रासवसंघाच्या किंवा भारतीय जनता पक्षाच्या संस्कृतीत बसत नाही. भाजपचे लोक एकेकाळी शिस्तीचे होते. ते असं म्हणत की आदेश आला की आम्ही त्यावर अंमलबजावणी करतो, त्यावर कोणताही बखेडा उभा करत नाही, आम्ही वरून जो शब्द येतो तो तंतोतंत पाळतो. पण आता परिस्थिती बदललेली दिसते, कारण एकशे वीस तास उलटले, पाच दिवस उलटले तरी अजून भाजपला मुख्यमंत्री पदाच्या नावावर शिक्कामोर्तब करता आलेलं नाही. काल संध्याकाळी चार वाजता एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषद घेतली आणि तथाकथित हसतमुखाने आपला दावा सोडून दिला मुख्यमंत्री पदावरचा. अपेक्षा अशी होती की काल रात्री नाही तरी आज सकाळी भाजपकडून कडून निर्णय येईल, भाजपच्या नवनिर्वाचित आमदारांची बैठक ठरेल, त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांची निवड होईल आणि मग श्रेष्ठींकडून शिक्कामोर्तब झाल्यावर शपथविधीची तारीख ठरेल. कदाचित शपथविधीची तारीख आधीच ठरली असावी, कारण दोन डिसेंबरला शपथविधी होणार असं वारंवार वेगवेगळ्या बातम्यातून सांगितलं जात आहे. भाजपचे नेतेही तीस तारीख तारीख सांगतायत, म्हणजे दोन डिसेंबरला काय मुहूर्त आहे की काय मला माहीत नाही, पण कदाचित शपथविधी दोन डिसेंबरला होऊ शकतो आणि तोपर्यंत मागच्या इफेक्टने सगळ्या घटना पार पाडू शकतात. पण अडचण काय येते? मुख्य मुद्दा असा आहे की अडचण काय येते? देवेंद्र फडणवीस हे यावेळचे मुख्यमंत्री असणार असं भाजपवाले ठामपणे सांगतायत. अगदी आजही प्रवीण दरेकर, देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे राजकारणी नेते, यांनी सुद्धा आज जाहीरपणे सांगितलेलं आहे, काळजी करू नका, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार आहे. आणि मी दोन दिवसापूर्वी कार्यक्रमात सांगितल्याप्रमाणे यावेळच्या मुख्यमंत्री पदावर खरा हक्क फडणवीस यांचाच आहे. ज्या पद्धतीने त्यांनी निवडणूक हाताळली, अभूतपूर्व असं यश मिळवलं, त्यामुळे तेच मुख्यमंत्री ठरणं योग्य होईल आणि भाजप कार्यकर्त्यांनाही त्यामुळे आनंद वाटेल. याचं कारण पुन्हा पुन्हा एकदा आपल्या देवाभाऊला मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर पाहणं हे भाजप कार्यकर्त्यांचं स्वप्न आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचं सुद्धा स्वप्न आहे की आपण पुन्हा त्या मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसू.
दोन हजार एकोणीसला शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यावेळेलाही त्यांची ही खुर्ची जरा जरा थोडी निसटली होती आणि उपमुख्यमंत्रीपद त्यांच्या गळ्यात पडलं होतं. ते त्यांनी नाईलाजाने स्वीकारलं होतं. परंतु यावेळेला अडचण काय असायचं कारण नव्हतं. पहिल्या दिवशीच अमित शहा त्यांना सांगू शकत होते तुम्ही मुख्यमंत्री होणार. एकनाथ शिंदे जे तीन दिवसानंतर बोलले त्यांना जर अमित शहानी सांगितलं असतं तर त्यांनी पहिल्या दिवशीच ही भूमिका मांडू श-, मांडली असती. पण अमित शहानी सुद्धा एकनाथ शिंदेला पुरेसा वेळ दिला, त्यांना ती त्यांची सगळी जी काय नाटकं शोबाजी होती ती करायला दिली आणि मग त्यांच्याकडून निवेदन करून घेतलं, हे लक्षात घ्या. एकनाथ शिंदेपुढेही काही इलाज नव्हता. मग आता कसली अडचण राहिली? म्हणजे आश्चर्य याविषयी व्यक्त व्यक्त होत आहे की आता का थांबलेत अमित शहा, आता ताबडतोबीने निर्णय का घेत नाहीयेत किंवा निर्णय जाहीर करून भाजपच्या कार्यकर्त्यांना सेलिब्रेशनची संधी का देत नाहीत? कारण एक सेलिब्रेशन त्यांचं हुकलं, का हुकलं अजून आपल्याला उत्तर नाही मिळालं. विजयानंतर ताबडतोबीने जे एक सेलिब्रेशन महाराष्ट्रात व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. आता निदान फडणवीसांची मुख्यमंत्रीपदी नेमणूक झाली, म्हणजे होईल असं वाटतंय, झाली तर हे सेलिब्रेशन करता येईल. काल रात्री अचानक अमित शहा यांनी विनोद तावडे यांना बोलवून घेतलं आणि या दोघांची जवळजवळ चाळीस मिनिटं चर्चा झाली. या चर्चेत मुख्य विषय होता की देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करणं राजकीयदृष्ट्या भाजपला महागात तर पडणार नाही. म्हणजे काय, तर यावेळेला ओबीसींचं पूर्णपणे ध्रुवीकरण महायुतीच्या बाजूने झालंय, ते करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे केंद्रीय नेते यशस्वी ठरले. त्यांनी तीनशेहून अधिक बैठका ओबीसी संघटनांच्या घेतल्या, बौद्धेतर दलितांच्या सुद्धा बैठका घेतल्या. मराठ्यांमधली लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला बहुसंख्य मतं ही महाविकास आघाडीला मिळाली होती. त्यातली काही मतं, निदान अर्धी मतं तरी आपल्या बाजूला वळवण्यात यश आलं महायुतीला आणि फडणवीसांना आणि त्यांच्या सहकार्यांना. त्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात आले. पण आता जर ब्राह्मण असलेल्या फडणवीस यांना मुख्यमंत्री केलं तर पुन्हा मराठ्यामधून रिॲक्शन येणार नाही ना, प्रतिक्रिया येणार नाही ना की आपण एखाद्या मराठ्या राजकारण्याला मुख्यमंत्री करायला हवं, यावर त्यांची चर्चा झाली असं सांगितलं जातं. अजूनही भाजपच्या मनात महाराष्ट्रात प्रबळ असलेल्या आणि इतर जातींच्या तुलनेमध्ये अधिक असलेल्या मराठ्यांची किती भीती आहे हे यावरून दिसतं. ही केवळ मराठ्यांची भीती नाही, ही मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाची सुद्धा भीती आहे.
खरं तर अमित शहा आणि नरेंद्र मोदींना देवेंद्र फडणवीसांनाच मुख्यमंत्री करायचं आहे, पण जर फडणवीस मुख्यमंत्री झाले तर ते ब्राह्मण आहेत, त्यांना आमच्यावर लादलंय अशी प्रतिक्रिया येईल का हे ते तपासत आहेत. विनोद तावडेंशी त्याबाबतच त्यांनी चर्चा केलेली आहे. जर फडणवीस नको असतील तर कोण, असाही प्रश्न या चर्चेत उपस्थित झाला होता. आता भाजपकडे मराठा नेते जे आहेत त्यामध्ये फारसे वजनदार नेते नाहीत. चंद्रकांत पाटील आहेत, आशिष शेलार आहेत, पण आशिष शेलार काय मुंबई प्रदेश भाजपचे अध्यक्ष आहेत, अजून मुख्यमंत्री होण्या इतपत त्यांची ताकद वाढलेली नाही असं मानलं जातं. चंद्रकांत पाटलांची काही राजकीय ताकद तेवढी नाही आहे, राजकीय प्रभावही तेवढा नाही आहे. मग कुणाला करायचं हा प्रश्न आहे. रावसाहेब दानवेंच्या नावाची चर्चा झाली म्हणे, रावसाहेब दानवेंचा पराभव झाला लोकसभेला, अशा वेळेला त्यांना पुन्हा मुख्यमंत्री केलं तर जनतेमध्ये योग्य संदेश जाणार नाही असंही मत पडलं. पुन्हा रावसाहेब दानवे कधी काय बोलतील सांगता येत नाही, ते मुख्यमंत्री झाले तर पक्ष अडचणीत येण्याची अडचणीत येण्याची वेळ खूप वेळा येईल, त्यामुळे जरा त्यांना दूर ठेवलेलंच बरं. आणि मग पुन्हा एकदा फडणवीस यांच्या नावावर आली चर्चा आणि सगळा मराठा आरक्षण आंदोलनाचा इतिहास जो आहे त्याचा एक मागोवा घेण्यात आला, त्याचा आढावा घेण्यात आला असं सांगितलं जातं. आता इतिहास काय आहे तर दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा निवडून आले. त्याआधीच पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारने सोळा टक्के आरक्षण दिलं होतं मराठ्यांना, जे मुंबई हायकोर्टाने फेटाळून लावलं होतं, हे लक्षात घ्या. मराठ्यांना पण दिलं होतं नारायण राणे समितीने आणि मुसलमानांना पण चार टक्के शैक्षणिक आरक्षण दिलं होतं, कोर्टाने ते फेटाळून लावलं. त्यानंतर पुन्हा एकदा तो सगळा प्रोसेस सुरू झाला आणि दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये जी जी मराठा आरक्षणाची आंदोलन झाली ती देवेंद्र फडणवीस यांनी कौशल्याने हाताळली हे कबूल करायला पाहिजे. त्यांनी ज्या काही राजकीय काड्याकुड्या केल्या असतील त्या केल्या, मराठा आंदोलनाचे नेते होते त्यांना आपल्या मुठीत त्यांनी ठेवलं हे तर सत्यच आहे. त्यामुळे शहरा शहरामध्ये मोर्चे निघाले, प्रचंड मोर्चे निघाले, पण कुठेही फारशी कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असं झालं नाही. काही अपवादात्मक प्रसंग घडले, पण कायदा आणि सुव्यवस्था धाब्यावर बसून लोक दंगे करत फिरतायत असं चित्र काय निर्माण झालं नाही. एक श्रेय फडणवीस यांना आणखीन एक द्यायला पाहिजे, त्यांनी पुन्हा कोर्टात जाण्याची तयारी केली आणि कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये या सगळ्याला आव्हान दिलं. त्यासाठी वकील नेमले. आता ते वकील योग्य की अयोग्य याविषयी कायम चर्चा होऊ शकते.
ॲडव्होकेट जनरल महाराष्ट्राचे जे होते आशुतोष कुंभकोणी यांची अशी इच्छा होती की त्यांनी स्वतःच यावर आर्ग्युमेंट करावं सुप्रीम कोर्टामध्ये, पण फडणवीसांनी त्यांना थांबवलं आणि त्या जागी दुसरे वकील दिले. याचं कारण काय, यामागचं राजकारण काय, हा एक वेगळा चर्चेचा मुद्दा आहे. पण प्रयत्न दोन हजार एकोणीसपर्यंत फडणवीसांनी केला मराठ्यांना आरक्षण पुन्हा मिळावं म्हणून. दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरेंनी युती तोडल्यामुळे फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. त्यानंतर करोना आला, अडीच वर्ष गेली, तोपर्यंत सुप्रीम कोर्टाने फेटाळूनच लावलं होतं. म्हणजे हायकोर्टाने नाकारलेलं आरक्षण सुप्रीम कोर्टात दिलं, सुप्रीम कोर्टाने पुन्हा फेटाळून लावलं होतं. आता असं आहे, त्यानंतर फडणवीसांना संधीच मिळाली नव्हती. मग अडीच वर्षानंतर सरकार गेलं उद्धव ठाकरेंचं आणि देव देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्याऐवजी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. लक्षात घ्या, एकनाथ शिंदेनी हा प्रश्न हाताळायला सुरुवात केली आणि कधी नव्हे ते ते एकनाथ शिंदेना आपली मराठा आयडेंटिटी महत्त्वाची वाटली. एकनाथ शिंदे असं म्हणू लागले की मी मराठा असल्यामुळे मराठा समाज जो आहे तो या प्रश्नावर मला प्रतिसाद देईल. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचं पहिलं उपोषण जेव्हा आंतरवलीला झालं तेव्हा एकनाथ शिंदेनी त्यांना समजावायचा प्रयत्न केला. एकनाथ शिंदे त्यांना भेटायलाही जाणार होते, पण त्याआधीच पोलिसांनी या उपोषणकर्त्यांवर अमानुष लाठीमार केला आणि त्यामध्ये अनेक जण जखमी झाले. आता असं म्हटलं जातं की हे अंतर्गत राजकारण होतं शिंदे यांच्या सरकारमधलं. याचं कारण देवेंद्र फडणवीसांना शिंदे यांनी अशा प्रकारे मनोज जरांगे पाटील यांच्याशी जमवून घेणं काही पटत नव्हतं, त्यामुळे शिंदे जाणार त्याच वेळेला हा लाठीमार झाला. लक्षात घ्या, पोलीस गृह खात्याच्या अखत्यारीत येतात आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस होते, त्यामुळे विशेषतः हा आरोप होतोय. आणि नंतर हा आरोप खूप चिघळला आणि मनोज जरांगे पाटील आक्रमक झाले. या अगदी निवडणुकीतही, या विधानसभा निवडणुकीतही या लाठीमाराचे व्हिडिओ व्हायरल करण्यात आले आणि ह्या माण माणसांना मतं देऊ नका असंही सांगण्यात आलं. मुद्दा असा आहे की त्यानंतर हे सगळं प्रकरण एकनाथ शिंदे हाताळू लागले आणि मनोज जरांगे पाटील विरुद्ध देवेंद्र फडणवीस अशी शाब्दिक लढाई सुरू झाली. मनोज जरांगे पाटील एकही संधी सोडत नव्हते देवेंद्र फडणवीसांवर हल्ला करायला आणि देवेंद्र फडणवीस ओबीसींच्या उपोषणात जाऊन सांगत होते की आमचा जो डी एन ए आहे भाजपचा हा ओबीसी डी एन ए आहे वगैरे. म्हणजे ओबीसींना आपल्या बाजूला वळवून घ्यायचं, त्यांचं ध्रुवीकरण होऊन जायचं, त्यांच्या मताचं पोलरायझेशन होऊन जायचं आणि दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे मराठ्यांना सांभाळतील, अशी ही व्यवस्थित रणनीती महायुतीच्या मार्फत राबवली गेली. मात्र मनोज जरांगे पाटील काही एकनाथ शिंदे यांच्या कयात आलेले नाही. त्यांनी ओबीसींमधून आम्हाला आरक्षण पाहिजे ही मागणी आजपर्यंत कायम ठेवलेली आहे आणि त्यामुळे सगळं प्रकरण फिसकटलं. मनोज जरांगे पाटील पुन्हा विरोधात गेले आणि लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा धक्का बसला या महायुतीला. या वेळेला महायुतीला फारसा फटका बसला नाही, कारण मनोज जरांगे पाटील यांनी नरोवा कुंजरावा अशी भूमिका घेतली होती. फडणवीसांच्या माणसांना ते पाडणार होते, पण तेही त्यांना शक्य झालं नाही आणि महाविकास आघाडीलाही त्यांच्याकडून फारशी मदत झालेली दिसत नाही. हा सगळा जो इतिहास आहे तो पुन्हा एकदा फडणवीसांना किती अडचणीचा ठरेल याची चर्चा काल अमित शहा आणि विनोद तावडे यांच्या यांच्या बैठकीमध्ये झाली असं सांगतात. आता विनोद तावडे हे एक असं नाव आहे की जे मराठा आहेत आणि ते ज्येष्ठ नेते सुद्धा आहेत. त्यांचा पत्ता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी फडणवीसांनीच कापला होता. फडणवीसांनी आपले सगळे स्पर्धकाच्या बाजूला केले, त्या त्यामध्ये एक विनोद तावडे सुद्धा येते होते. पण विनोद तावडे पुन्हा महाराष्ट्रात येऊ शकतात का? तर मला असं वाटतं ते नजीकच्या भविष्यकाळात तरी शक्य नाही. याचं कारण भारतीय जनता पक्षाच्या हायकमांडने विनोद तावडेंकडे उत्तर प्रदेश आणि बिहारची जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे आत्ताच घेतलेला निर्णय ताबडतोबीने बदलून त्यांना महाराष्ट्रात पाठवणं हे आत्ता सध्या तरी हायकमांड करेल, अमित शहा मोदी करतील, याला तयार होतील असं दिसत नाही. आणि विनोद तावडे महाराष्ट्राबाहेर म्हणजे बिहारमध्ये असोत किंवा आणखीन आता चंदीगडच्या वेळेला उपद्व्याप करायला ते गेले होते, तिथे त्यांनी उपद्व्याप केले, ते प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं, निवडणूक अधिकाऱ्याला जबाबदार धरलं सुप्रीम कोर्टाने, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे विनोद तावडे अशा काड्याकुड्या करू शकतात हे आता अमित शहांना माहिती माहीत झालेलं आहे. त्यामुळे अमित शहांचे लाडके सहकारी झालेले आहेत ते आता, तर त्यांना लगेच पाठवावं महाराष्ट्रात असं वाटत नाही. आणि अलीकडेच त्यांचं ते पैशाचं खरं खोटं पट प्रकरण घडलेलं होतं. त्यामुळे ही सगळी चर्चा होऊन फायनली ओबीसी मुख्यमंत्री करावा का ही त्याला जोड देण्यात आली, हे लक्षात घ्या. ओबीसी मुख्यमंत्री म्हटल्यावर अनेकांच्या आशा पल्लवित होतात, त्यामध्ये पंकजा मुंडे पुढे असतात. पण ओबीसी मुख्यमंत्री करून काय साधणार आहे, कारण ओबीसी समाज आपल्या बाजूला आहेच आणि भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात ओबीसींसाठी जेवढं केलं आहे तेवढं कोणत्याही पक्षाने केलेलं नाही, हे भाजप श्रेष्ठी वारंवार सांगतात. त्यामुळे ओबीसी मुख्यमंत्री करून होऊन काहीच वेगळं काही होणार नाही. मराठ्यांची जर नाराजी असेल ती तर दूर होणारच नाही, उलट मराठ्यांच्या जखमेवर मीठ चोळलं जाईल. त्यापेक्षा देवेंद्र फडणवीस नीट सगळं राजकारण मॅनेज तरी करतात, त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनाच केलेलं बरं असा निष्कर्ष निघाला असावा. आज हे मी बोलत असताना थोड्या वेळाने साडेआठ नऊ वाजता अमित शहा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांची बैठक होणार आहे. तिघही दिल्लीला पोचलेले आहेत आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा औपचारिक निर्णय घेतला जाईल. नव्वद टक्के देवेंद्र फडणवीस होणार हे नक्की आहे, पण त्यांच्या मार्गातला हा स्पीड ब्रेकर जो आहे मराठा आरक्षण आंदोलनाचा, हा मोठा अडथळा वाटत होता अमित शहाना, तो आता संध्याकाळच्या बैठकीपर्यंत दूर झाला असेल, ते कन्व्हिन्स झाले असतील, त्यांच्या मनातल्या शंका दूर झाल्या असतील अशी अपेक्षा आहे. या शंका दूर झाल्या आणि त्या काही वेगळा विचार त्यांनी केला नाही तर देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील. या बैठकीत आणखी काय होणार आहे? या बैठकीत मंत्रिमंडळाच्या रचनेची चर्चा होईल. तिन्ही पक्षाचे लोक इथे आहेत, उपमुख्यमंत्री कोण होणार ही चर्चा होईल. आत्तापर्यंत एकनाथ शिंदे यांनी आपण उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार की नाही हे सांगितलेलं नाही आहे. एकनाथ शिंदे यांच्या गोटातून दोन दोन बातम्या येत आहेत, ते उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार अशी बातमी येते आणि दुसऱ्या बाजूला ते स्वीकारणार नाहीत अशी बातमी येते. श्रीकांत शिंदेना उपमुख्यमंत्री करणार का या प्रश्नावर ते अजून काही बोलत नाही आहेत, नाही म्हणत नाही आहेत. त्यामुळे कदाचित एकनाथ शिंदेनी उपमुख्यमंत्रीपद स्वी न स्वीकारण्याचा निर्णय घेतला तर ते कोणाला उपमुख्यमंत्री करतात, कोणाला मंत्रिमंडळात स्थान देतात, या गोष्टीही महत्त्वाच्या असतील आणि त्यांची चर्चाही आज या बैठकीत होईल. भाजपचे सगळ्यात जास्त सदस्य आहेत, त्यामुळे पहिला जो शपथविधी होईल, एकूण मंत्रिमंडळाची संख्या त्रेचाळीस असेल तर पहिल्या फेरीत काही त्रेचाळीस लोकांचा शपथविधी होणार नाही. सर्वसाधारणपणे पंचवीस ते तीस लोकांचा शपथविधी होईल आणि यामध्ये सर्वाधिक जी माणसं सर् सर्वाधिक जे आमदार शपथ घेतील त्यामध्ये भाजपचे आमदार येतील, त्यानंतर एकनाथ शिंदेंचे आमदार, त्यानंतर अजित पवारांचे आमदार. एकनाथ शिंदेंचे दहा दहा ते बारा आमदार शपथ घेतील असं सांगितलं जातं आणि अजित पवारांचे आमदार अधिक भाजपचे आमदार, सगळे मिळून जर तीस करायचे असतील तर भाजपचे माझ्या मते बारा तेरा आमदार शपथ घेतील, एकनाथ शिंदेचे सात आठ आमदार शपथ घेतील आणि उरलेले अजित पवारांचे आमदार शपथ घेतील. या सर्वाची सविस्तर चर्चा आज रात्री होईल. त्यानंतर उद्या किंवा परवा भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ पक्षाची बैठक होईल, तिथे देवेंद्र फडणवीसांची निवड मुख्यमंत्री म्हणून होईल आणि मग शपथविधीची तारीख समजा ती सोमवारची असेल, दोन डिसेंबरची असेल तर तिची सगळी औपचारिक प्रक्रिया पूर्ण होईल. अजून राजभवनाने शपथविधीला च्या तयारीला सुरुवात केलेली नाही. उद्या जरी बैठक झाली तरी सोमवारी शपथविधी होऊ शकतो, त्यामध्ये काहीच अडचण नाही आहे. राजभवनाला या सगळ्या गोष्टींची सवय आहे तिथल्या कर्मचाऱ्यांना, त्यामुळे एक ते दोन दिवसात ते या ही सगळी तयारी करू शकतात, याविषयी काही शंका नाही आहे. मुद्दा असा आहे की एवढ्या अडचणी देवेंद्र फडणवीसांच्या मार्गात का आल्या?
याचा विचार त्यांनी करायला पाहिजे. कारण चौदा ते एकोणीसमध्ये देवेंद्र फडणवीसांची जी साफसुथरी प्रतिमा होती, जी त्यांनी बनवली होती, सगळ्यांना नीट मॅनेज करून सगळ्यांना खुश ठेवून, ती एकोणीस नंतर बदलली का, त्यांची प्रतिमा कलंकित का झाली, याचा विचार त्यांनी करायला पाहिजे. आणि उद्या जर ते मुख्यमंत्री झाले तर पुढचं सरकार चालवताना आपण काय करणार आहोत, आपण कसे निर्णय घेणार आहोत, आपण कुणाला बरोबर घेणार आहोत, कुणाला दुखावणार आहोत, आपल्या अवतीभोवती कोण माणसं असणार आहेत, या सगळ्याचा विचार देवेंद्र फडणवीसांना करावा लागेल. कारण त्यांचा प्रवास पुन्हा सुरू झाला हे लक्षात घ्या. पहिला प्रवास चौदा ते एकोणीस झाला जो उत्तम होता. एकोणीस नंतर त्यांचं सगळं बिघडलं, त्यांचा सूर बिघडला, त्यांचा ताल बिघडला, त्यांचं मन कलुषित झालं आणि ते सूडभावनेने पेटले. ही सूडभावना कशी दूर करता येतील येईल आता, याचाही त्यांना विचार करावा लागेल. आणि मला असं वाटतं हा सगळा इशारा देवेंद्र फडणवीसांना मोदी आणि शहा देतील, म्हणजे अमित शहा देतील, मोदींची त्याला संमती असेल. हा इशारा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या समोर दिला जाणार नाही. स्वतंत्रपणे बोलवून स्वतंत्रपणे बातचीत करून हा इशारा देवेंद्र फडणवीसांना आणि धोके दाखवले जातील हे लक्षात घ्या. त्यामुळे आजची बैठक महत्त्वाची आहे. आजच्या बैठकीत काय निर्णय होतो रात्री आपल्याकडे कदाचित बातमीसुद्धा येईल. आज अधिकृत घोषणा होईल असं मला वाटत नाही. आज बातम्या येतील. अधिकृत घोषणा विधिमंडळाच्या बैठकीनंतरच होईल. तोच नियम आहे, त्या नियमाप्रमाणे सर्व काही होईल हे लक्षात घ्या. आज रात्री दहा वाजता अकरा वाजता कोणीही याची अधिकृत घोषणा करणार नाही. अंदाजपंचे पत्रकार बातम्या देतील. असो, यानंतर महत्त्वाची बातमी आज अशी आहे की हे सगळं महायुतीमध्ये घडत असताना तिथे महाविकास आघाडीमध्ये धुसफूस वाढलेली आहे. परवा शिवसेनेच्या आमदारांची बैठक बोलवली मातोश्रीवर उद्धव ठाकरेंनी. त्या बैठकीमध्ये सर्व आमदारांनी आपण स्वतंत्रपणे लढाव्या पुढच्या महापालिका निवडणुका असा आग्रह धरला. लोकसभेला जे सूर जुळले होते महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांचे, ते विधानसभेला जुळले नाहीत. काँग्रेसमधले नेते एकमेकाशी नीट वागत नव्हते, तर काँग्रेसचे नेते शिवसेनेच्या नेत्यांशी नीट वागतील हे संभवतच नाही. इतकी नाराजी, इतकी दुफळी माजली होती की महाविकास आघाडीला तिचा मोठा फटका बसलेला आहे. पण तरीसुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांना आता पाच दिवस उलटले तरीसुद्धा अक्कल यायला तयार नाही. त्यांनी एकही संयुक्त पत्रकार परिषद सुद्धा घेतलेली नाहीये. निदान मतदारांचे आभार मानायला पाहिजे. चौतीस टक्के मतदान तुम्हाला झालेलं आहे, त्यांचा आभार मानायला संयुक्त पत्रकार परिषद घेण्याची आवश्यकता आहे हे सुद्धा महाविकास आघाडीला वाटत नाहीये. इतकी दारुण परिस्थिती आहे.
काँग्रेसची अवस्था तर खूपच वाईट आहे. काँग्रेस धक्क्यातून अजून बाहेर आलेलं आहे की नाही माहीत नाही. त्यामुळे काँग्रेसचा काँग्रेसचं जे अपयश आहे त्याचं आत्मपरीक्षण न करता नाना पटोले ई व्ही एमवर बोलत बसलेले आहेत. आज मला विदर्भातल्या एका तरुण काँग्रेस कार्यकर्त्याचा फोन आला आणि त्यांनी कळकळीने सांगितलं की ई व्ही एमला दोष देणं वगैरे ठीक आहे, पण हे आमच्या दोषांवर पांघरून घालण्याची एक नवी आयडिया आहे, नवी कल्पना आहे. याचं कारण काँग्रेस पक्षाची संघटना खाली काही नव्हती, जी लोकसभेला होती. लोकसभेला दोष झाकले गेले. आता आमचे बूथवर सुद्धा धड कार्यकर्ते नव्हते, आमचे मतदारसंघात मतदारांपर्यंत पोचायला कार्यकर्ते नव्हते, असं त्यांनी मला सांगितलं. आणि हे जे नेते आहेत ज्यांच्यावर जबाबदाऱ्या होत्या त्यांनी आपल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या नाहीत. ते एकमेकाचे उमेदवार कसे आम्ही पाडू याच भानगडीत अडकलेले होते. ही काँग्रेस कार्यकर्त्याची व्यथा आहे, लक्षात घ्या. दुसऱ्या बाजूला शिवसेनेने काँग्रेसशी सहकार्य केलं नाही असं काँग्रेसची तक्रार आहे. शिवसेनेची तक्रार तीच आहे की काँग्रेसने आमच्याशी सहकार्य केलं नाही. एकूण एकमेकांची मतं तरी ट्रान्सफर झाली का, हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. लोकसभेला महायुतीतल्या पक्षांची मतं ट्रान्सफर झाली नव्हती. आत्ता विधानसभेला महायुतीतल्या पक्षांची मतं नेमकी ट्रान्सफर झाली आणि महाविकास आघाडीच्या पक्षांची मतं ट्रान्सफर झाली नाही. कारण काही असो, स्थानिक नाराजी असो, प्रचाराची पद्धत असो, एकमेकांशी वागणं असो, नेत्यांचे अहंकार असो, पण हे झालेलं आहे. महाविकास आघाडी पुढच्या काळात टिकणार की नाही, का अशीच धुसफूस चालू राहणार? कारण अशीच धुसफूस चालू राहिली तर पुन्हा पराभवच पदरी येणार आहे, लक्षात घ्या. लोकांना भाजप विरोधामध्ये महाविकास आघाडी टिकायला हवी आहे. निदान ज्या चौतीस टक्के लोकांनी तुम्हाला मतं दिली त्यांना टिकायला हवी आहे. त्यांचा विचार करून तरी महाविकास आघाडीचे नेते समंजसपणे वागणार आहेत का, हे पुढच्या काळात दिसेल. म्हणजे एकीकडे सत्तेतल्या पदांसाठी मतभेद होत आहेत किंवा एकमत होत नाही असं म्हणा, ते काय जाहीरपणे भांडत नाहीत, तेवढी त्यांची हिंमत नाही आहे. इथे तर सत्ता नसताना सुद्धा भांडणं होत आहेत, सत्ता नसताना सुद्धा एकमेकाला दोष दिला जातोय. या महाविकास आघाडीचं काय होणार आहे हे बारकाईने पाहावं लागेल पुढच्या काळामध्ये. टिकली नाही तर त्यांचं नशीब, याचं कारण नाहीतर मग त्यांना महायुती किंवा भाजपला तोंड देता येणार नाही. पराभव तर त्यांचा करताच येणार नाही. आता तो पराभव करण्याची संधी त्यांनी वाया दवडली आहे. पण पुढच्या काळात सुद्धा महापालिका निवडणुकीत सुद्धा महायुतीला या पार्श्वभूमीवर मोठा विजय मिळू शकतो. हा हे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. असो, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओसुद्धा सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. राजकारणावर आपलं लक्ष आहे. उद्या नवी बातमी घेऊन, नवा विषय घेऊन तुमच्याकडे येईन. धन्यवाद. Thank you very much.